आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणमधील इगतपुरी येथे अवैध क्रेडिट कार्ड रक्कम कर्ज रिकव्हरी करणाऱ्या कॉल सेंटरवर नाशिकच्या ग्रामीण पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली. 24,32,000 रुपये किमतीचे मुद्देमाल, computer, laptop, SIM card, mobile phone जप्त करत नरेंद्र शशिकांत भोंडवे, वय 32, राहणार महात्मा गांधी नगर, महालक्ष्मी मंदिराजवळ, इगतपुरी, पारस संजय भिसे, वय 26, राहणार रमाबाई कॉलनी, घाटकोपर, मुंबई यांना ताब्यात घेतले. इगतपुरी येथील मीनाबाई ठाकरे संकुल येथे अवैधरित्या कॉल सेंटर चालविला जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता 15 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. लोन, गृहकर्ज, इतर कर्ज रिकव्हरी करता बेकायदेशीर धमकीचे कॉल करून कर्ज वसुली करण्याचा प्रयत्न करत होते. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर, इगतपुरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस फौजदार गणेश परदेशी, पोलीस हवालदार निलेश देवराज, स्थानिक गुन्हे शाखेचे नागेश मोहिते, विनोद गोसावी, अभिजित पोटिंदे, राहुल साळवे, पाराजी वाघमोडे, दिगंबर थोरात, परीक्षित निकम, तुषार खालकर, सुनील धोकरट यांनी व सायबर पोलीस स्टेशन यांनी कामगिरी केली. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.